आता राज्यात होतोय आणखी एक मोठा राजकीय भूकंप. राज्यात मोठ्या भूकंपाची शक्यता. कार्यकर्त्यांनी ठेवले स्टेटस आणि उडाली खळबळ. नमस्कार, SHODH NEWSमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही वर्षात राज्यात राजकीय भूकंपाचे अनेक धक्के बसले आहेत. सत्तेसाठी आणि ईडीच्या भीतीपोटी अनेक मातब्बर नेते जाणीवांना पायदळी तुडवत भारतीय जनता पक्षात दाखल होत आहेत. अर्थात भाजपात गेल्यावर भ्रष्ट देखील पवित्र होऊन जातो, त्याची महाराष्ट्राला प्रचिती आहे. नेत्यांनी स्वार्थासाठी उड्या मारल्या तरी सामान्य माणूस आपल्या विचाराशी बेईमानी करीत नाही. काही कार्यकर्ते संधी साधण्यासाठी गद्दारीला साथ देत असले तरी सामान्य माणूस स्वाभिमानाशी ठाम असल्याचंच पुन्हा पुन्हा दिसून आलेलं आहे. राज्यात रोज अस्थिरतेचे सावट असते आणि आजचा या पक्षातील नेता उद्या कुठल्या पक्षात असेल याचा काहीही भरवसा नसतो. प्रत्येकाला आपल्या स्वार्थाशी देणे घेणे असून राज्याचे हित आणि सामान्य जनतेचे प्रश्न हे पूर्णपणे बाजूला पडलेले आहेत, अशी टीका देखील सातत्यानं होत असते. तुरुंगात जाण्यापेक्षा भाजपात गेलेले बरे एवढाच मंत्र सध्या राजकारणात जपला जात आहे. सध्याही राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडत आहेत. काँग्रेस पक्षाचा एक बडा नेता आता भाजपाच्या गळाला लागला असल्याचे सांगितले जात आहे. काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर स्टेटस ठेवल्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली आहे. तर ते not reachable असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू आहे. अर्थात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपात जाणार असल्याच्या चर्चा यापूर्वी देखील झाल्या आहेत. अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्याच्या चर्चा सुरू झाल्या. नांदेडमध्येही राजकीय भूकंप झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. जर अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्ष सोडला तर काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे. दुसरीकडे मोठ्या काँग्रेस नेत्याच्या पक्षप्रवेशाची तयारी भारतीय जनता पक्ष करीत असल्याची चर्चा देखील सुरू आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र काँग्रेसमधील मातब्बर नेत्यामध्ये अशोक चव्हाण यांची ओळख आहे. अशोक चव्हाण लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे, अशा चर्चा राजकीय वर्तुळातून गेल्या काही दिवसापासून सुरू आहेत. अशोक चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा विधानसभा अध्यक्षाकडे सोपवला आहे. त्याचबरोबर अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेऊन चर्चाही केली. त्यामध्ये या भेटीवेळी ही चर्चा झाली असल्याचे सांगितले जात आहे. ते सध्या not reachable असल्याच्या चर्चा आहेत. राहुल नार्वेकर यांचा काल रविवारी वाढदिवस होता. त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मी नार्वेकरांना भेटलो असे अशोक चव्हाण यांच्याकडून सांगण्यात आले आहे. मात्र आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चव्हाण भाजपमध्ये प्रवेश करू शकतात अशी शक्यता आहे. अशोक चव्हाण यांच्या अनेक राजकीय कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी भावी खासदार असा उल्लेख करीत अशोक चव्हाणांची स्टेटस ठेवले आहे. एकंदर पाहता महाविकास आघाडीला पुन्हा एक आणि मोठा धक्का सहन करावा लागतो अशी परिस्थिती सध्या दिसत असून सामान्य माणसाने मात्र राजकारणाची पातळी ढासळतानाच पाहत राहायचे आहे असेच दिसते. या नव्या भूकंपाच्या लहरी जमिनीवर आल्या असून आता हा धक्का केवढा आणि किती बसतो हे लवकरच उघड होणार आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा, लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.